माजी केंद्रीय मंत्री विक्रम वेताळ, क्रांती कारखाना कुंडल. हो हो, एक मिनिट आहे हलगीवाले. अर्जुन दादा, अर्जुन पाटील, अर्जुन दादा.
पांडुरंग या आखाड्यासाठी जयसिंग संजय जयसिंग माने, अवधूत कृष्णा नलवडे, नारायण बापूराव माने चेअरमन,
आला का सुनील मोहितेचा पट्टा आणि सुनील दादा हातवरती कर.
विजय सुब्रा.
जरा एक मिनिट, प्रथमेश पाटलाची कुस्ती लागल्या.
26 तारखेपासून अधिवेशन चालू आहे कुमारचा.
नोंद घ्या.
प्रत्येक ज्वेलर्स तासगाव.
एकेरी चढवण्याचा प्रयत्न करतोय प्रथमेश पाटील आणि हल्ला धडकवतोय खालचा गडी. सवारी घालून घेऊन उठून जाण्याचा प्रयत्न. सुमित जाधवने काकेचा हात चढवलेला आहे आणि कुस्ती दरम्यान कुस्ती
कोण वस्ताद कुठं बसलाय आणि कोण पैलवान कुठं बसलाय आणि बदल घडलेला आहे मंडळी सभाचा.
कुस्ती मल्लचे संस्थापक आणि प्रथमेश पाटील बेलापुरे घोटला ठेवलेला आहे मधले
आणि अण्णा यमगर काय झालं?
अशी कुस्ती सुरुवात होत्या.
पंचांचा निर्णय इकडं.
चला
आणि
घुटना ठेवला डबल महाराष्ट्राची चंद्रा पाटलांचा घुटना.
दाजी कुस्ती पडाला सुरुवात केली आहे, त्याबद्दल त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
हो हो,
यशवंत माने करण्यात येत आहे. हरिभाऊ यशवंत
महेंद्र गायकवाड कोण आहे? महेंद्र गायकवाड खोस पुरता.
हे पहा, पोस्टरवर त्या पैलवानांची नावं घेतलेली आहेत. तुम्ही येणार आहे का नाही ती यात्रा कमिटीने सूचना दिलेली आहे का? महेंद्र गायकवाड आणि प्रवीण सरकार, शंभूराज पाटील.
नोंद परमिंदर सिंग या उंबरड्यामध्ये या त्या संग्राम पटला त्या मुरलीधर कुस्ती बराच वेळ झाला आलेले आहे. मोहन शशिकांत माने पाटील.
अशोक
नोंद द्या.
आलेली नोंद द्यायची.
अखाडा दिल्ली अंदर आइए.
स्पॉन्सर आहेत का सांगायचं, नोंद द्या ना. गोविंद विश्वनाथ मारेकर गायकवाड बेनापूरचा, बलवडीचा ना तो बलवडीचा तसा तो बेनापूरकर आपला लावा.
मयूर गायकवाड एक बलवडीची शान.
एक बार महाराज असा तो ज्योतिबा अटकळे.
तांत्रिक आखाडा दिल्ली आलेला आहे संदीप बोराटे, क्रांती कारखाना कुंडाल.
आणि बलवडी
मोकळा काढायचा नाही,
तुम्ही द्यायचं ते बक्षीस. मुरलीधर
बापू कोळेकर आणि शरद ठोंबरे. आणि बामणीचे वस्ताद अभिजय शिंदे सरपंच म्हणून.
दादासो पाटील, दादासो पाटील औंधच्या कुस्त्या झाल्या गेल्या वर्षी आणि 5 पैलवान निघून गेले. मैदान लांबलं. हो या जरा आवरा.
टायमिंग लावू नका, पैलवानांना सूचना आहे. टायमिंग होत आहे, गडबड.
हा हॅलो, संजय माने यांच्याकडून
झेंडा बांधून होत आहे. अतिशय सुंदर अशी कुस्ती चालू झालेली आहे. पुन्हा
काही झालं नाही ज्योतिबा आणि अमोल, काही झालं नाही. आज
पाटील आतमध्ये या.
या सर्व मंडळीच्या वतीनं 3 मिनिटं उभा राहता येत ती कुस्ती तुम्हाला माहित आहे. 3 मिनिटं
पहिला पॉईंट घेतो.
बाळासाहेब माने आणि प्रथमेश पाटलाची कुस्ती आणि संतोष.
अनेकांची ख्याती आहे, आपल्या विकल्या नाही कोणती विटा उद्याचा ठोका चुकवणारी. धन्यवाद. अनेक दान आणि दानात व्यक्ती आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. कुस्ती सोडवलेले अनिल वस्तादच्या बात आहे.
हॅलो हॅलो
शेख संग्राम पाटील पुकार केले. सागर गौरव सुशांत जाधव.
बोला. मोरे विटा उद्धव शिंदे.
सुशांत जाधव आलेला आहे. काका माने उत्तम लक्ष्मण पाकरे माजी सैनिक. हे मग कुणाची पैलवानकी वाढत्या कोण स्टँड अर्जुन पाटील
आणि सुशांत जाधव हात वरती कर. सुशांत बदल आणि पोरगा गरीब घराण्यातला पोरगा
विशाल कोकरे.
आणि फळामध्ये सर्व खडे काढलेले आहेत. असतील तर सत्कारासाठी या. मानस ज्ञानोबा माने पैलवान.
पाटील आहेत का? आणि संपल्या कुस्तीमध्ये सुहास गोडगे अंतर.
नॅशनल गोल्ड मेडल
नॅशनल गोल्ड मेडलिस्ट नाव बेलापूरला सराव करणारा राजेंद्र शिंदेचा कुस्ती सुरुवात होत्या 3:45.
आउटवाले चला काका माने आउटवाले या इकडे.
शहापूरवरून आलेले आहेत, कराडवरून विसापूरच्या कुस्त्या बघण्यासाठी विसापूरच्या
संघ मुंबई समाजभूषण पुरस्कार तात्या पाटील त्यांना मिळाला परवा, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य
जरा बाईशी चप्पल चाला ढालगावची गाडीवाली.